ओडी रे झिलकरी बणाली दो वाह वाह आज तमा आमंत्रित किते तो तुमार का ये तांडे भाई हार नाही की शोघरे दणे निमित्त वाह वाह आणि आज तमार तांडे म जे मराठी सेवा घडीये हां सेवा करतो रियो हा नकाचा बोलो सेवालाल महाराज जगी रहे हरियाणा माया नगी इष्ट बापू की रहे नायक की रहे नायक की रहे भाया देवो इशारो गोर माटी मत हारो वाह भाई एक ही कर जो गोर भाई सेवा लाले सगुणा से साई हाँ आनोले पुछूं दवाई करलो कमाई

सद्गुरु शेवाला लोक वेगवेगळे तरार त्रार कोई संत गे। कोई म्हणा नागे कोई चमत्कारी नागे कोई वारकरी बनणारे असे वेगवेगळे तो आपण ओरिजिनल सेवाभाया कसो येतो आणि सेवाभाया का, काय काय कार्यकिर्ती क्रमेलोच तू आज जो जु वेळ म्हणजे तुझू आज ओरिजिनल सेवाभाया मांडे काम करा चार कसार बाय आज बदल जाय हे भी हिरगादी खळखळ हाजाय भूळ्या सोटा जवान लिया वाह भाई वाह तू पोर्या गडेरी हो हा चीळा तू पोर्या गडेरी हो ए सले मारी पुदारे आला चाले

चिळ पटोलेरी तू कोरिया गडेरी याडी सणल मारे फुगा मर्यामा सणल मारे फुगा सणल मारे फुगार मा सणल मारे फुगा

纪念。<music>

एकशे एक, एक रुपया एक धन्यवाद दन्यवाद दन्यवाद धन्यवाद धरती रू मालकण से का छे अरे भैया कि हमार बाप दादा सेती मतवेर बात के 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 हमार बाप दादा आस्तिक भी कोणी वेते आणि नास्तिक भी कोणी वेते कोणी वेते रे आस्तिक भी कोणी वेते नास्तिक भी कोणी वेते वास्तववादी जीवन जगेवाळ हमार बाबा दैवते निसर्ग पूजक हा हा धरतीचे धरती जीव जंतू पैदा वेले धरतीन मानेवाळ भजेवाळ हमार समाज छे डांडो गाणागे होळी जन सुरुवात किदे मां लिव एकला धरती नाम देरे

किया जुड़ेरी हो ये भाई किया जुड़ेरी आ सळे धळे म भरी आ मारो જે મરી મરાેતે બેટા જેને યાડી કેતો બોડી જેને મા કેતી હતી મર્યા માર ગોર માંટી હમછા મર્યામાર ગોર માંટી રેર બાદ ચોખો ફૂરે ગોલ વેતી चार जो दिशा पायत माईन रेषा पाडे पूर्व पश्चिम उत्तर दक्षिण आकाश वाह वाह आकास कला गो हेत पतल आरे गो माय गीदे व्याडी बेने के मिलती 800 गळीया री 900 दरवाजा वाह वाह 56 दरवाजा अशे प्रकारे गीत कीन ही चोको जन काडी है वाते हमार बाप दादा दा कैंसिल गे चले के भैया ताली याडीन बला ली दे डीटू के मा आ अब बापुन बलावा सदगुरु वाह जे सद्गुरू सेवालाल भाई

अंडे माईलर <laughs>

जनमान चाली पोळाना बळदेर केर सोबत काय की गणेश भुजाजी जाधव शिवानुवर्त पी एस आय पोळान बळदेर केर सोबत का करत भावना काहीतरी प्रश्न ते मिलीच हा भाई काय हरकत छे पी साहेब सारा कार्यक्रम तुम्ही शेव प्रश्न उत्तर पण आता बळदीर कार्यक्रमचे आता जयंती कार्यक्रम కొన్ని <imitation> <imitation> त्रेसष्ट लढाई गायब करून एकच सुराखंडे लढाई लाय मुलाय आणि सेवाभाया ग्या साले करती चौपन्न सालेक्स हा चौसष्ट लढाई लढवतो लढाई आज देखील आपल्या लढाई सेवा माते नाचे पेक्षा सेवा बाहेर विचार कारण

बोर्या गडेर पोरिया तारा वेतो बोर्या गडेर पोरिया तारा वेतो गड कतो प्रशासन चलाय जागा देवी कतो गुलामीर प्रतीक तुम्हाला मोबाईल च मोबाईल सर्च करो कतो जे छोरा वेतो तो, तो गड चलाय प्रशासन चलाय जागा जे वेती ती व्यती तीतीळेम आमदार खासदार फक्त विश्राम करे मेसळेम राजा महाराजा बेशेर कतो गडे बेचते गड म्हणजे आपण बापदा पोर्या ताराने बसते बस्टे दे, बस्टे दे। बस्टे दे। बस्टे दे। पोरी राखेल जे पोऱ्या तारा निघतो तो पोर्या तारा वन मराठी गण गड दिगड पोरा देवी करणारे मालन छेनी सेवा लाल वेतो तो सेवा दास करना गे मालन छेनी युट्यूब पी चालू छा आपण देखो काही मेले श्री देवी सेवा

ओ पुआ से गड़े

ma ki i wa te kara tani caceri ha पोथीमाई लक्ष्मे रे ते लखेवाळ कुल सर्वानंद आत्मारी आणि लक्ष्मण शास्त्री जोशी ये दी लखे आई लखे इतिहास आई सेवा भाया इतिहास मुड्यांक लायक कोणी आणि ये कोण दस साल पौराण रेंताणी सेवा भाया इतिहास लखे लखे जकोण जे छ वेगळो छ तवारी इतिहास जेम छे दाबो चालू छ राम कचेरी तो सेवा भायान तो रामे घारा स्वर्गे लगे आ, हा, हा, রামের ইতিহাস কনারো কে। ¡Gracias!

हावनी पंच जे निडो जेण एडोकच पंच म्हणजे पंचायत हावनी करबारी हसाबी नसाबी डाय सळे पाच लोक जे वेते ते वेते ए राष्ट्रपती को तो हमारो नायक नायक

तभी जांतळिन देखो सिंग मूळाव रो एक वो तो आज भी मंदिर तळलीन हावनी इतिहास आपळले लेते रिया तळलीन मंदिरच आणि वो मंदिर 25 एकर जागा वेत्या चार गुंटा रकाड मेले चार चा। मेले ते माजी मूळाव वेतो एतो भैया और नामे मूळाव आयतो आडे आडेमेर सात गोत पारा वेते सात गोत पारा मे एक जे मूळाव होतो वो मूळाव ते पर्यंत मूळाव नाम पडमेलेच पोरी अगडे पोरी हे तारा पोरी वे तेरा से तांडरी भाया लादो लादो तेरशे असन सेवाभाया सोबत थे, थे। देम्रेते ते दे। सेवाभाया सोचो मीना ट्रेनिंग लिहित तो।, तो आज आपण मराठवाडांचा मराठवाड्याला भाग केलोर में तो विदर्भ देख भाग सही पूर्ण मध्य में प्रदेश तो विदर्भ नाम ये एप्रडो इुधेर भीमिकरून विदर्भ नाम पड मेल विदर्भ मिलो छा जे नागपुरम सीतावर्डी अच्छा नागपुरम जे सीताबर्डी छे गोवारी उडान पुरो ता वो तो ज कोण सेवा भाया छो छो मीना ट्रेनिंग लेतो तो कपड़ा मन के छो छो मिना सेवा भाया ट्रेनिंग लेतो तो सीता नाम लाका बणजारा छोरी री वेतो अन वो जागा बणजारा छोरी री वेती करण सीता वर्डी नाम पण मिलो छे और वो तो उन बोला सारू वेगवेगळे प्रकार रे दिखाय लिया चौधरा खेतो आई रे का छे কোরা কোরে মো લોહીર બિયરો સિવાય તો એક બિયર કળો જમીનગઢ દુસરી ફેરી ક્યાં વેળવેલી કચ સાવધ સાવધા નવે જાઓ वारे रो चोर भायादी वारे रो चोर भायाऊ बदल